आमचं नेतृत्व सक्षम आहे.
लोकांना द्यायचा.
ज्या परिस्थितीमध्ये परिस्थितीमध्ये संघटनेला निर्णय घ्यायला पाहिजे ते घेण्यास सक्षम आहेत आणि ते सिद्धही झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल सांगण्याची काही गरज नाही. परंतु असे जे काही नेते आहेत किंवा म्हणजे आपल्या स्वार्थासाठी पक्ष बदलायचा, ह्यांच्या वृत्तीमुळे खऱ्या अर्थानं संघटना किंवा ही नेतृत्व बदनाम होत चालले. म्हणजे दिलेल्या संधीचा, केलेल्या उपकाराची जाणीव नसणं, जाणीव नाही, मग त्याला शेवटी नेतृत्व काय करणार? आणि मग आपण नेतृत्वाला दोष देतो. परंतु प्रत्येकाला एखाद्या दिलेल्या संधीचा किंवा एखाद्या केलेली आपल्याला दिलेली जे उपकार आहेत त्याची जाणीव ठेवून प्रत्येकाने वागलं तर माझ्या मते अशा तऱ्हेने प्रत्येकजण जर स्वार्थाचा विषय जो बघतोय, स्वार्थ बघतोय, तो उड्या मारत राहणार. परंतु निष्ठावंत प्रामाणिक जो आहे, ज्याला उपकाराची जाण आहे, ज्याला संधी पक्षाने एखाद्या दिली त्याची जाणीव ठेवणारा कार्यकर्ता आहे, तो नेहमी आपल्या प्रामाणिकपणे आपल्या एका पक्षाशी निष्ठावंत किंवा प्रामाणिकपणे राहणार.
म्हणजे तेलींची कोणावर निष्ठा नाही आणि प्रामाणिक नाहीत ते.
आता पहिली त्यांची राजकारणातून सुरुवात झाली नारायण राणेंकडे, राणेंवर त्यांची निष्ठा आणि प्रामाणिकपणा दिसला.
मला भेटायचं केव्हा भेटतो?
त्याच्यानंतर भाजप आले, भाजपमध्ये त्यांची निष्ठा प्रामाणिकपणा दिसला. त्याच्यामध्ये शरद पवार साहेबांवर त्यांचा प्रामाणिक निष्ठावंत दिसला. आता उद्धव साहेबांवर दिसला. आता पुढे शिंदेंवरती निष्ठा कळेल किती प्रामाणिकपणा आहे. आता आता म्हणून सांगितलं ना, जे निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्ता आहे, ज्याला जाणीव आहे, तो कार्यकर्ता नेहमी आपल्या पक्षासोबत, म्हणजे तो कुटुंबातून घ्या, आपल्या कुटुंबाशी प्रामाणिक असतो, आपल्या पक्षाशी प्रामाणिक असतो, आपल्या मित्राशी प्रामाणिक असतो. परंतु ज्यांना जाणीवच नाही, ज्याला प्रामाणिकपणा नाहीये, ज्यांच्यामध्ये संधी दिलेल्या संधी किंवा केलेल्या उपकाराची जाणीव नाही, अशी व्यक्ती नेहमी बदल रंग बदलत राहणार. तुम्ही त्या दिवशी पत्रकार परिषदमध्ये जाहीर करताय की जिल्हा बँकमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला, याचे पुरावे माझ्याकडे आहेत, परंतु तेच पुरावे त्यांनी सादर केले नाही जनतेला. फक्त पत्रकार परिषद मग शोबाजीसाठी घेतली का, का कोणाच्या दबावासाठी घेतली का, कोणावर दबाव टाकण्यासाठी? आणि मग असं झाल्यानंतर तुमची सेटलमेंट झाली का? हे जनतेला उत्तर द्या की या सर्व याच्यामध्ये महत्वाचं आहे. मला जो मुद्दा वाटतो तो की जिल्हा बँक आहे ती सहकार क्षेत्रातलं आर्थिक कणा ह्या जिल्ह्याचा आहे आणि त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार होतो तर त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा, शेतकऱ्यांचा तिथे उलाढाल आहे. तिथे जर भ्रष्टाचार होतो तर तो जनतेशी निगडीत आहे. आणि अशा तऱ्हेने तुम्ही आमदारकी लढवलेली आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे जनतेशी बांधिलकी कुठंतरी जपा.
कुठेतरी जपा आणि त्याचं उत्तर जनतेला द्या ना. इथे ह्या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय, मोठा झाला, हे पुरावे आहेत आणि जनतेला उतरू दे रस्त्यावरती. आणि तुमच्यामध्ये जर धमक नसेल तर माझ्याकडे द्या, मी घेतो, उतरतो रस्त्यावरती जनतेला घेऊन. तेलीना जर आज एकनाथ शिंदेने दाबला असेल, निलेश राणेने, तेलींनी माझ्याकडे पुरावे द्यावेत जिल्हा बँकच्या विरुद्ध झालेले भ्रष्टाचाराचे. मी उतरायला तयार आहे जिल्हा बँकच्या विरोधात रस्त्याला जनतेला घेऊन. कोर्ट मॅटर झालाय, तुम्हाला पूर्ण माहिती घ्या. ते कुटुंब कोर्टात गेले, त्यांच्याकडे पर्याय नव्हतो, कारण त्या ठिकाणी सेल डीड झालेलं होतं. लक्षात घ्या, त्याला कोर्टातूनच मार्ग होता, त्याला रस्त्यावर उतरून मार्ग नाही. मी जिल्हा बँकचा पूर्ण भ्रष्टाचार जर झाला तर ते इथली सर्वसामान्य जनता रस्त्यावर उतरायला घेऊन उतरेन असं मी म्हणतोय. कारण ती त्या ठिकाणी जर भ्रष्टाचार होत असेल तर त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची, शेतकऱ्यांची असेल, सर्वसामान्य इथं ठेवीदारांची असेल, ही फसवणूक भविष्यात होऊ शकते. त्यांना अडचणीत आपण आणणार आहोत, याची जाणीव तेली साहेबांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून आज जर भ्रष्टाचार अशा ठिकाणी होतो तो जनतेसमोर आणला पाहिजे. आणि तो जर तेली साहेब आज तेलींनी जर जमत नसेल, त्या ठिकाणी गेल्यामुळे त्यांची कुठेतरी गळेचेप होत असेल तर ते माझ्याकडे द्यावे पुरावे, मी मांडतो आणि मी उतरतो रस्त्यावरती.
रुपेशजी.
मी मगाशीच म्हटलं, ज्या पद्धतीने यांनी तीस तारीखची पत्रकार परिषद घेतली ती कुठच्या दबावासाठी घेतली का, आणि या दबावामध्ये त्यांना नेमकं काय निष्पन्न करायचं होतं, नेमकं जनतेचं हित की स्वतःचा फायदा.
कमी करायला लागलो,
आणि म्हणून मगासपासून माझी पत्रकार परिषद पाहिली की तेलींनी नेहमी आपल्या फायद्यासाठी राजकारण केलेलं आहे.
कारण कमी करायला लागलो.
आणि म्हणून आज तेली सेटलमेंट केली का, म्हणजे माझी तिकडची चौकशी थांबवा, मी जिल्हा बँकवर बोलत नाही, समजने वालों को इशारा काफी होता है, अशी परिस्थिती आहे.
बस झालं जिल्हा बँक. आता हे सांगा तुम्ही, आता निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेचा
चला.
म्हटलं तसं जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी माझं एक विधानसभा प्रमुख म्हणून आणि आमचं दोघांशी आमच्या नेत्यांशी बोलणं झालेलं आहे, वरिष्ठ नेत्यांशी, आणि त्याच्यामध्ये नेत्यांनी आमच्या सरळ सरळ सांगितलेलं आहे की आताच्या घडीला निवडून येण्याच्या निकषावर उमेदवारी ठरवा. जर त्यांचा उमेदवार योग्य असेल, निवडून येण्याचा सक्षमतेचा असेल तर नक्कीच त्याचा विचार केला जाईल. जर त्यांच्यापेक्षा आमच्याकडे सक्षम उमेदवार असेल तर त्यांनी करा, त्यांनाही विनंती आहे की त्यांनी सकारात्मक विचार करावा. आता काम करतो, त्याच्यामुळे मी असं नाही की मला सगळं मिळालं पाहिजे, मी कधी पक्षाकडून अपेक्षा केली नाही. त्यामुळे पहिल्या प्रस पहिल्यांदा मी आमच्या पदाधिकाऱ्यांना, स्थानिक पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ह्यांना विचारात घेईन. ते जर लढवायला इच्छुक असतील तर शंभर टक्के त्यांना संधी पहिली देईन. आणि त्यांच्याकडून जर प्रस्ताव तसा आला की बाबा आमच्यातून कोणी इच्छुक नाही म्हणून तुम्हीच लढा, तर नक्कीच त्याचा विचार केला जाईल.
तुम्हीच लढा.
घेतात आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा ते कार्यकर्ते भाजपमध्ये जातात.
काय आलं, आज जिल्हा प्रमुखांची एवढी गोची झाली की भाजपचे कार्यकर्ते म्हणून ते सांगूच शकत नाहीये. प्रवेश घेतात ते भाजपच्या कार्यकर्त्यांचे, त्याच्यामध्ये शिवसेनेचे दोन कार्यकर्ते आणि भाजपचे दहा कार्यकर्ते, परंतु ते सांगताना मात्र सांगतायत उभा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आहेत म्हणून, ही दिशाभूल करतायत. परंतु ज्या पद्धतीने शेरलेत नाचंकी त्यांची झाली, ही आदल्या दिवशी प्रवेश दाखवला, तिथे मीटिंग म्हणून बोलवलं आणि प्रवेश दाखवला शिंदे गटामध्ये, आणि दुसऱ्या दिवशी तेच प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्ते भाजपचे होते, ते भाजपमध्ये आमचा काय प्रवेश वगैरे नाही, आम्हाला मिटिंगला बोलवलं म्हणून गेले. आणि तिथे नाव आलं होतं मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते गेले म्हणून, तिथं भाजपचे म्हणून आले नाही. तशीच परिस्थिती आज भैरववाडीतली आहे. कारिवडेमध्ये सुद्धा आमचे ठराविक बाळू माळकर आमच्या इथं आहेत, आमचे ठराविक कार्यकर्ते गेलेत, आम्ही मान्य करतो. ते तळागाळातले कार्यकर्ते काही नाराज असतील किंवा काय असतील गेले, परंतु बरेचसे जे गेले ते महेश सारंग समर्थक गेले, असं ठाम आमचा दावा आहे. आणि त्याच्यामुळे ते ज्या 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 ठिकाणी प्रवेश घेत आहेत त्या त्या ठिकाणी भाजपला बऱ्यापैकी अडचणीत किंवा भाजपचे कार्यकर्त्यांचे प्रवेश घेत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं चांगलं काम चालू आहे. अशा तऱ्हेचं काम जोरात चालू राहू द्या.
पण तुमचे काही वरिष्ठ पदाधिकारी अं, जाण्याच्या मार्गावर आहेत.
आता काय होतं, काही कार्यकर्ते आमच्याकडे अनेक वर्ष सक्रियच नव्हते. आता त्यांना किती वर्ष पक्षाने सुद्धा सक्रिय नसलेल्या कार्यकर्त्यांना संधी द्यायची, काय द्यायचं हे ठरवणं गरजेचं आहे. बघा, आज त्याच्यामुळे असे काही कार्यकर्ते जात असतील तर त्याच्यात नाविलाज असतो संघटनेचा, परंतु संघटनेतला जो तळमळीन काम करणारा कार्यकर्ता आहे, आज निश्चय मी मगाशी म्हटलं तो संघटनेसाठी आज खंबीरपणे म्हणजे संघटनेच्या प्रसंगाला धावणारा जो कार्यकर्ता आहे तो आज संघटनेबरोबर आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्या कार्यकर्त्याला पहिले जपावं लागेल आणि ते काम आम्ही करतोय. बघा, तुम्ही पत्रकार मित्र आहात, तुम्ही जिसे म्हणजे फांदी कशी एका झाडाला डेळे फुटतात हा तशी वळवू शकता, परंतु माझं एक आहे, तालुका प्रमुख आपल्या जिल्हा परिषदच्या मतदारसंघात फिरतायत, तयारीला नाही मतदार, त्यांना आज तालुका संपूर्ण हाताळला पाहिजे.
मोर येतो तिकडे तयारीला.
आजच मी मगाशी त्यांना फोन केला की आज पत्रकार परिषद घेतोय, तर ते म्हणाले मी माझ्या जरा मतदारसंघात फिरतोय, मी येणं गरजेचं असेल तर येतो. तर मी म्हटलं नको, तुम्ही फिरा, बाळू माळकर इथं आहेत.
माझ्याबरोबर काय प्रमुख पदाधिकारी शैलेश आहे, शहर प्रमुख तर आहेत, समीरा शेख आहेत आमच्या, तर या सर्व मंडळी आहेत, आम्ही घेतो. आणि तेली साहेबांवर प्रेस होती ना, त्याच्यामुळे काय राणेंवरती प्रेस नाही.
काय?
मायकल डिसुजा हा निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मी त्याची आपल्याला हमी देतो, एक हजार एक टक्के उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता आहे, तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच काम करणार. हिंमत असेल त्यांनी मायकल डिसुजा यांना फोडून दाखवावं. या सर्व स्तरावरती आम्ही पूर्ण चाचपणी आमची चालू आहे आणि जवळपास स्वबळाची आमची तयारी झालेली आहे. परंतु एक गोष्ट आहे, आम्ही महाविकास आघाडी असेल, मनसे असेल, या घटक पक्षांशी माजी जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी या दोघांची चर्चा होणार आहे आणि त्याच्यानंतरच आम्ही पुढील निर्णय जो आहे तो घेणार. परंतु आमची पूर्ण तयारी मात्र मग नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या तिन्ही स्तरावरती स्वबळावर लढायची आमची पूर्ण पॅनल्स असतील, पूर्ण तयारी ही झालेली आहे.
सावंत
परंतु जर काय उद्या आमच्या महाविकास आघाडी अंतर्गत किंवा मनसेच्या काही कार्यकर्त्यांना असतील, पदाधिकाऱ्यांना संधी द्यायचं जर मीटिंगमध्ये ठरलं तर नक्कीच आमच्या काही कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना थांबवण्यासाठी आम्ही विनंती करू आणि त्या पद्धतीत सकारात्मक निर्णय घेऊ.
सावंत.